थोडा दिसू द्या. एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, कमी सेकंद.
पोस्टे भोकरचे आहेत शेख इम्रान शेख हाजी. जा लवकर चला. ईश्वर आलेले?
आज सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना रिपब्लिक डे, प्रजासत्ताक दिनाच्या भरभरून शुभेच्छा देतो. आज या अनुषंगाने नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने जो हस्तगत केलेला मुद्देमाल आहे तो नागरिकांना परत करण्याचा कार्यक्रम, ज्या धर्तीवर शासन आपल्या दारीचा कार्यक्रम आपण राबवतो त्याच धर्तीवर प्रशासनाने कोर्टाची प्रक्रिया पूर्ण करून मुद्देमाल हा ज्या तक्रारदार त्यांना सपोर्ट करण्याचा कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे. या अनुषंगाने आज आपण किमती मुद्देमाल जवळजवळ एक कोटी, मोबाईल, वाहनं हे मिळून जवळजवळ तीन कोटी एकवीस लाखाचा मुद्देमाल आपण त्या त्या फिर्यादींना, तक्रारदारांना सर्व न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून त्यांना स्वतः त्यांच्या हस्ता हातात परत दिलेला आहे. आणि आज चांगला वातावरण आहे. सगळ्यांनी आपली मालमत्ता सुरक्षित ठेवावी, सतर्क राहावं. पोलीस आपल्या सेवेत नेहमी दक्ष आहेत. धन्यवाद.
सर, हे किती किती वर्षामधला?
<clears throat> याच्यामध्ये बराचसा मुद्देमाल हा अलीकडील काळातील आहे, परंतु काही मुद्देमाल दोन हजार पंधराचा आहे, काही मुद्देमाल दोन हजार एकोणावीसचा आहे, काही एकवीसचा आहे, ज्यामध्ये कोर्ट प्रक्रिया अभावी तो मुद्देमाल पडून होता, ती प्रक्रिया राबवून आम्ही त्यांना तो मुद्देमाल परत दिलेला आहे. उपलक्ष्य में हमने सर्वप्रथम मैं सबको शुभेच्छा देता हूँ और आज नांदेड़ जिला पुलिस दल की तरफ से जो मुद्देमाल कोर्ट प्रोसेस में है या फिर जो हस्तगत हुआ है वो वापस करने का कार्यक्रम लिया गया है. इसमें तीन करोड़ इक्कीस लाख रुपए का हमने मुद्देमाल वापस दिया है. इसमें एक करोड़ के कीमती मुद्देमाल, वाहन और मोबाइल इतर ऐसा मिलकर तीन करोड़ इक्कीस लाख का मुद्देमाल न्यायिक प्रक्रिया करके हमने आज उनको वापस दिया है. हम उनको शुभेच्छा देते हैं और सतर्क और सावधान रहने की संदेश देते हैं. धन्यवाद.